वेगळ्या डिझाईनची बॅग घेऊन आली आहे. हे बघा, बाहेरच्या बाजूने असं मी पायपिंग केलेलं आहे आणि दोन कप्प्यांची ही बॅग आहे. खूप सुरेख अशी ही बॅग दिसते आणि बनवायला पण खूप सोपी आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे मग अस्तर नंतर लावणार, पहिले ह्याला आपण बंद लावून घेणार आहोत. असे दोन बंद घेतलेत मी, काळ्या कलरच्या कापडाचे घेतलेले आहे. 25 इंच बाय 1 इंचाचे हे दोन बंद आहेत. आता हे कसं करायचे बघा, हे बघा, पहिल्यांदा हे असं फोल्ड करून ह्याचं बरोबर मधोमध मार्किंग करून घ्यायचं. ठीक आहे, तर हे मार्किंग झालं ना की इकडे 3 इंच आणि इकडे 3 इंचावर मार्किंग करायचं. इकडे 3 इंच आणि इकडे 3 इंच, इथून ह्या मार्किंगपासून 3 इंच इकडे, इकडे 3 इंच. आणि आता हे मार्किंग केले ना तिथून 1.5 इंच खालती, इथनं पण 1.5 इंच असं खालती घ्यायचं. हे झालं. आता काय करायचं, हा बंद घ्यायचा आहे आणि तो पहिल्यांदा इथे असा शिवून घ्यायचा. बघा इकडे, आणि हे असं शिवून झालं ना की मग हे असं दुमडायचा आणि ते असं चौकोन शिवून घ्यायचा. पहिल्यांदा असं शिवून घ्यायचं आणि मग नंतर हे असं दुमडून इथे चौकोन असं शिवून घ्यायचा. अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूला पण बंद लावून घ्यायचा आहे. आता आपण आहे ना ह्या कप्प्याला अस्तर लावूया. आता हे अस्तर घेतले मी, हे घेतले मी 15 बाय 15 इंच बाय 11 इंचाचं घेतले. ठीक आहे. आता ते काय करायचं बघा, इथे ना ही जी आपण पायपिंग केली ना काळ्या कलरची, तिथून खालती खालनं असं हे शिवून घ्यायचं. ही इथं शिलाई मारायची अशी, आणि मग इकडच्या बाजूने खालनं शिलाई मारून घ्यायची. खालच्या बाजूने ह्याला मी अशी शिलाई मारून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला दुमडायला हे होणार नाही. ठीक आहे. हो का, हे पायपिंग जे आहे ना, ह्या पायपिंगच्या असं खालनं घ्यायचं आहे बरं का, म्हणजे हे बंद पण आपले हे आतमध्ये जाईल. नीट बघा, हे पायपिंगच्या खालनं आपण हे काळ्या कलरची जी पायपिंग केली त्याच्या खालनं हे जोडून घ्यायचंय आणि असं चारी बाजूने शिवून घ्यायचं आहे. म्हणजे हा आपला बाहेरचा एक कप्पा तयार झाला आहे. हो का, ठीक आहे. आता काय करायचंय नीट बघा पुढे. आता असे हे दोन पीस घेतलेत मी, ह्याचं माप सांगते तुम्हाला.
हे आहे 10 इंच बाय 5 इंच. 10 बाय 5 इंचाचे दोन पीस घेतले. त्याच्या आतमध्ये पण मी कॅनव्हास लावून बाहेरच्या बाजूला अस्तर लावून चारी बाजूने शिवून घेतले आणि वरती परत हे काळ्या कापडाने पायपिंग करून घेतली आहे दोन्ही पीसांना पण. खूप अशी वेगळ्या पद्धतीने आणि खूप सोपी अशी ही बॅग आहे. तुम्ही नक्की शिवून बघा बरं का. आता काय केलंय, ह्याचं बरोबर आपण आहे ना मधोमध घ्यायचं असं. ठीक आहे. आणि आता ह्याचा पण असं खालच्या बाजूने बरोबर मधोमध हे करायचं आणि हे ना आपण इथे असं शिवून घेणार आहे. सरळ बाजूने असं आपल्याला शिवायचं आहे. हे ठीक आहे. म्हणजे ही शिलाई आहे ना आपली सरळ बाजूला आली पाहिजे अशी. हे दोन्ही बाजूला आपण हे शिवून घेणार आहोत. चला तर मग हे दोन पीस आपण शिवून घेऊया. आहे हे सरळ बाजूने शिवलेलं आहे. आता आपण याला म्हणजे सरळ बाजूने पायपिंग करणार आहोत, पण ते नंतर करणार आहोत बरं का. नीट लक्ष देऊन बघा सगळा व्हिडिओ. आता काय करायचं, हे जे शिवलंय ना तर त्यांनी आता इथपर्यंत असं हे इथं हे शिवून घ्यायचं. आणि ही बाजू ह्याला शिवून घ्यायची हो का अशी. अशाच प्रकारे ही पाय दुसरी बाजू पण आपण शिवून घेणार आहोत. आणि मग हे शिवून झालं असं पूर्ण ह्याला पायपिंग करायची आहे. पण पहिल्यांदा आपण शिवून घेऊया, नंतर तुम्हाला सांगते पायपिंगचं. शिवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याला पायपिंग करायची आहे. आता एका बाजूला मी केलेली आहे, तुम्हाला दाखवते. हा बघा, ही बघ कशी दिसते, छान दिसते ना. अशी पूर्ण ही पायपिंग केलेली आहे, इथून घेतलेली आहे बरं का मी, हो का इथून हे. त्याचप्रमाणे आपण इथे पण पायपिंग करून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथं वेलक्रो पण लावू शकता, पण मी चेन लावणार आहे. आणि ती चेन कशी लावायची ते पण तुम्हाला तर मी पहिल्यांदा हे पायपिंग करते, मग तुम्हाला सांगते. आपण ह्याला आतल्या बाजूने पायपिंग केलेली नाहीये. आता चेन कशी लावायची ते मी तुम्हाला सांगणार आहे बरं का. आता हे आपलं 13 इंच आहे ना, तर मी चेन घेतली आहे 15 इंचाची. आता चेनीची आहे ना, हो का, दोन्ही बाजूला आपल्याला अशी पायपिंग करायची आहे. तर ह्या बाजूला केली नाही, एका बाजूला मी केली. हो का, असं काळं काप म्हणजे तेच कापड घेतले ते इथं शिवायचं आणि असं उलटं करून असं हे करून असं दुमडून घ्यायचं. आणि इकडनं चारी बाजूनी शिलाई मारायची. ठीक आहे. आता ही तर अशी पायपिंग करून झाली की ही चेन कशी लावायची नीट बघा. हो का, ह्या चेनीच्या बरोबर मध्य घ्यायचं असं आणि ह्याचा पण मध्य घेणार आपण.
मध्य घेतला ना की ह्या चैनीचा मध्य बरोबर इथे ठेवायचा असा, अशा पद्धतीने. आणि अशी इथं चैन, इथं ही एक बाजू, दुसरी बाजू अशाच पद्धतीने शिवून घ्यायची आहे. आता इकडे एक अशी बाजू आणि इथंच ही दुसरी बाजू शिवून घ्यायची आहे. ठीक आहे. आतल्या बाजूला आता आपली ही बॅग पूर्ण झाली. खूप सुरेख आणि सुंदर अशी ही बॅग बनते आणि पटकन होते. हे बघा, कापड कुठेही न कापता आपण ही बॅग बनवली आहे, है ना. आतमध्ये पण खूप मस्त अशी जागा आहे आणि पायपिंग बाहेरच्या बाजूने केल्यामुळे खूप सुंदर दिसत आहे. कॉन्ट्रास्ट कलर घेतला आहे आणि हा बाहेरचा कप्पा आहे, है ना. कशी वाटली बॅग मग? छान आहे ना? बनवणार ना तुम्ही मग बॅग? चला तर मग बॅग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.